नमस्कार, Digital Bharat Samacharमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण मुंबई महानगर प्रदेशातल्या एका मोठ्या महत्वाकांक्षी प्रकल्पावर बोलणार आहोत, Panvel Karjat railway corridor.
हो, हा मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट म्हणजे MUTP 3चा एक महत्वाचा भाग आहे. साधारण 29.6 किलोमीटरचा हा नवीन उपनगरीय रेल्वे मार्ग बनतोय. याचा मुख्य उद्देश फक्त पनवेल आणि कर्जत यांना जोडणं एवढाच नाहीये, तर प्रवासाचा वेळ कमी करणं आणि सध्या जे खूप गर्दीचे मार्ग आहेत ना, त्यावरचा भार थोडा हलका करणं हा पण आहे.
हां, आणि आजची आपली ही चर्चा वेगवेगळ्या माहिती स्रोतांवर आधारलेली आहे, बरोबर?
तर ही मुंबई रेल विकास कॉर्पोरेशन म्हणजे MRVC, जी शहरात रेल्वेचे मोठे प्रकल्प राबवते, ती हा मार्ग विकसित करतीये. हा एक दुहेरी रेल्वे मार्ग असेल, म्हणजे अप आणि डाऊन दोन्ही लाईन.
आणि याचा अंदाजित खर्च?
खर्च अंदाजे 8-12 कोटी रुपये आहे. या मार्गावर एकूण 5 स्टेशन्स असतील: पनवेल, चिखले, मोहोपे, चौक आणि मग कर्जत. हे सगळे भाग थेट जोडले जातील.
आणि याचा डायरेक्ट फायदा कोणाला मिळेल, म्हणजे कोण जास्त वापर करेल असं वाटतं?
सगळ्यात जास्त फायदा नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यात राहणाऱ्या लोकांना होईल आणि जे रोज कामासाठी प्रवास करतात त्यांच्यासाठी तर ही खूप मोठी सोय आहे. कनेक्टिव्हिटी खूप सुधारेल.
हो, ते तर आहेच.
पण अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे सध्या मध्य रेल्वेवर ठाणे कल्याण मार्गावर जी प्रचंड गर्दी असते, ती कमी होईल?
हो, ती कमी होण्याची शक्यता आहे, कारण जे लोक कल्याण किंवा बदलापूरच्या पुढे राहतात ते ठाण्याऐवजी पनवेल मार्गे प्रवास करू शकतील. एक नवीन ऑप्शन मिळेल त्यांना.
हे ऐकून बरं वाटलं, पण अनेकदा असं होतं की गर्दी फक्त शिफ्ट होते. इथे खरंच वेळ वाचणार आहे का? काय वाटतं?
आकडेवारी तरी तसंच सांगते. बघा, CSMT ते कर्जत जायला कल्याण मार्गे आता 2 तासांपेक्षा जास्त वेळ लागतो.
हो, लागतो. या नवीन मार्गाने तो वेळ निदान 30 मिनिटांनी तरी कमी होईल.
30 मिनिटं म्हणजे मोठा फरक या.
हो ना, म्हणजे कर्जतहून मुंबई शहरात किंवा अगदी साऊथ मुंबईला यायला जिथे पूर्वी 2.5 तास लागायचे, तिथे आता कदाचित 1.5 तासात पोचता येईल. आणि पनवेलहून सुद्धा बघा, वाशी, ऐरोली, महापे सारखी जी महत्वाची बिझनेस हब्स आहेत, तिथे साधारण एका तासात पोचणं शक्य होईल. वेळेची बचत खूप मोठी आहे.
म्हणजे फक्त प्रवासाची सोय नाही, तर लोकांच्या लाईफस्टाईलवर पण परिणाम होईल. आणि याचा परिणाम थर्ड मुंबई किंवा ते जे नवीन विमानतळाजवळचं क्षेत्र आहे नायना, त्याच्या विकासावर कसा होईल?
अगदी बरोबर. सुधारलेली कनेक्टिव्हिटी या भागांच्या डेव्हलपमेंटसाठी खूप म्हणजे खूप महत्वाची ठरेल. नायना म्हणजे काय, तर नवीन एअरपोर्टच्या आजूबाजूला एक मोठं प्लॅन्ड शहर वसवण्याची योजना आहे. आणि चांगली कनेक्टिव्हिटी असेल तर तिथे इकॉनॉमिक ग्रोथला चालना मिळेल. लोक तिथे राहायला, काम करायला जास्त पसंती देतील आणि साहजिकच याचा परिणाम तिकडच्या जमिनीच्या, प्रॉपर्टीच्या किमतींवर पण होईल. त्या वाढण्याची शक्यता आहे.
आता थोडे याच्या इंजिनिअरिंगकडे वळूया का?
म्हणजे पायाभूत सुविधा कशा आहेत? काही आव्हानं असतीलच.
हो, नक्कीच. या प्रोजेक्टमध्ये तीन मोठे बोगदे आहेत. एकूण लांबी त्यांची 3.1 किलोमीटर आहे. यातला वावरेले इथला बोगदा खूप खास आहे.
काय खास आहे त्यात?
तो 2.6 किलोमीटर लांब आहे. मुंबईच्या सबर्बन रेल्वे नेटवर्कचा हा सगळ्यात लांब बोगदा ठरेल आणि त्यात एकदम मॉडर्न व्हेंटिलेशन सिस्टीम आणि इमर्जन्सीमध्ये बाहेर पडायला सुरक्षित मार्ग वगैरे सोयी असतील. खरंच मोठं काम आहे.
बापरे, 2.6 किलोमीटर! आणि बोगद्यांशिवाय पूल वगैरे पण असतीलच ना?
हो, भरपूर. एकूण 47 लहान मोठे पूल बांधले जात आहेत. त्याने मार्गातले अडथळे दूर होतील. माहितीनुसार 2024च्या शेवटपर्यंत यातले बऱ्याचसे, म्हणजे 35 पूल पूर्ण पण झाले आहेत.
अच्छा, म्हणजे काम वेगात आहे.
हो, आणि वाहतूक सुरळीत राहावी म्हणून 15 ठिकाणी रस्ते रेल्वे लाईन खालून जातील, RUBs, आणि 7 ठिकाणी वरून, ROBs. तो पुणे एक्सप्रेसवे खालून जाणारा अंडरपास आहे ना, त्याचं काम पण जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आहे.
कामाचा वेग चांगला दिसतोय. मग ऑक्टोबर 2024 पर्यंत किती टक्के काम पूर्ण झालं होतं साधारण?
तेव्हाच्या अपडेटनुसार सुमारे 70% काम पूर्ण झालं होतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जमिनीचं जे अधिग्रहण असतं, लँड ॲक्विझिशन, ते 100% पूर्ण झालंय.
अरे वा, म्हणजे मोठा अडथळा दूर झाला.
हो, त्यात खाजगी, सरकारी आणि फॉरेस्ट लँड सगळं आलं. फॉरेस्ट लँडसाठी स्टेज 1 क्लिअरन्स मिळालाय, स्टेज 2 पण लवकरच मिळेल अशी अपेक्षा आहे.
आणि प्रत्यक्ष बांधकामाची काय स्थिती होती तेव्हा? बोगदे, मातीकाम वगैरे?
तिन्ही बोगद्यांचं जे खोदकाम आहे ते पूर्ण झालं होतं आणि आतलं लायनिंगचं काम सुरू होतं. मातीकाम पण खूप मोठ्या प्रमाणावर झालंय, म्हणजे 20 लाख क्युबिक मीटरपेक्षा जास्त. आणि एक चांगली बातमी म्हणजे मार्च 2025 मध्ये या मार्गावर पहिली चाचणी ट्रेन पण चालवण्यात आली.
अरे वा, म्हणजे ट्रायल रन झाली सुद्धा.
हो, ही खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे.
मग आता हा मार्ग खुला कधीपर्यंत होईल अशी अपेक्षा ठेवायची?
सध्याचा जो कामाचा वेग आहे आणि सगळं जर वेळेत झालं तर डिसेंबर 2025 पर्यंत हा रेल्वे कॉरिडॉर पूर्णपणे सुरू होऊ शकतो.
म्हणजे 2025च्या अखेरीस लोकांना याचा वापर करता येईल.
हो, अशी अपेक्षा आहे.
तर एकंदरीत बोलायचं झाल्यास पनवेल कर्जत रेल्वे कॉरिडॉरमुळे मुंबई आणि तिच्या आसपासच्या भागातला प्रवास नक्कीच जास्त वेगवान आणि सोपा होईल. विशेषतः CSMT आणि कर्जत दरम्यानचा वेळ लक्षणीयरित्या कमी होणार आहे.
बरोबर. आणि याचा परिणाम फक्त प्रवाशांच्या सोयीपुरता मर्यादित नाही राहणार. कनेक्टिव्हिटी सुधारल्यामुळे त्या भागांच्या आर्थिक विकासाला पण नक्कीच चालना मिळेल. नवीन संधी निर्माण होतील.
नक्कीच. आजच्या आपल्या या चर्चेतून या प्रकल्पाचं महत्त्व आणि त्याचा आवाका स्पष्ट झाला. पण जाता जाता एक विचार मनात येतोय की जेव्हा हा नवीन रेल्वे मार्ग सुरू होईल तेव्हा फक्त प्रवासाचा वेळ बदलेल का, की याच्या पलीकडे जाऊन मुंबई महानगर प्रदेशात लोकांच्या राहण्याच्या पद्धतीत, कामाच्या स्वरूपात किंवा शहराच्या एकूण डेव्हलपमेंटच्या पॅटर्नमध्ये आणखी काही मोठे, कदाचित अनपेक्षित असे बदल घडून येऊ शकतील? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?